ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर kalyan लोकसभेत येणाऱ्या 20 मे रोजी मतदान पार पडणार आहे. या अनुषंगाने कुठेही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मध्यवर्ती पोलिसांकडून रूट मार्च काढून नागरिकांमध्ये विश्वास संपादन केलाय. मध्यवर्ती पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शंकर अवताडे यांच्या नेतृत्वाखाली टाउन हॉल ते फॉरवर्ड लाईन, छत्रपती शिवाजी महाराज चौक, 17 सेक्शन चौक मार्गे पुन्हा थारासिंग दरबार येथून पोलीस स्टेशन असा रूट मार्च काढण्यात आला. यावेळी 100पेक्षा अधिक होमगार्ड, सेंटर फोर्सचे जवान आणि मध्यवर्ती पोलीस ठाण्याचे अधिकारी, कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. नागरिकांनी येत्या 20 तारखेला घराबाहेर पडून मतदान करावं, कुणाच्या दबावाखाली बळी पडू नये यासाठी पोलीस सज्ज असल्याचं सांगण्यात आलंय.
आज उल्हासनगर शहरामध्ये जो परवा 20 तारखेला जे लोकसभेचं मतदान होणार आहे, त्या मतदानाच्या अनुषंगाने लोकांमध्ये एक विश्वास निर्माण व्हावा, लोकांमध्ये कुठल्याही भीतीचं वातावरण नसू नये यासाठी आम्ही पूर्ण उल्हासनगर शहरामध्ये रूट मार्च काढला होता. त्या रूट मार्चमध्ये साधारणतः आमच्याकडे येणारे 107 होमगार्ड्स, तर सेंट्रल इंडस्ट्रियल सिक्युरिटी फोर्सचे 100 जवान, पोलिसांचे जवान, तसंच जे रिक्रूट्स आलेले आहेत त्या सर्वांनी तर 200 ते 250 लोकांनी आम्ही पूर्ण शहरामध्ये रूट मार्च काढलेला आहे. की त्या रूट मार्चमधून आम्हाला एक दर्शवायचं आहे की लोकांना एक मतदान शांततेत पार पडावं, कुठलाही अनुचित प्रकार घडू नये आणि कुणी जर काही त्याच्यामध्ये अनुचित प्रकार घडण्याचा प्रयत्न केलाच त्याच्यावर आम्ही सक्त कायदेशीर कारवाई करू. या दृष्टीने आम्ही हा रूट मार्च घेतलेला आहे.
कुठून तर कुठपर्यंत हा रूट मार्च काढण्यात आला?
हा पूर्ण उल्हासनगर शहरामध्ये साधारणतः रूट मार्च आहे. आता तो थारासिंग दरबारच्या परिसरामध्ये हा रूट मार्च आम्ही संपवत आहोत.
शहरवासियांना तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता?
शहरवासियांना तुम्ही मुक्तपणे आणि व्यवस्थित या गुप्तपणे आपलं मतदानाचा हक्क बजावावा. त्यांना कुठल्याही प्रकारची भीती किंवा कुठला आमिष न बळी पडता त्यांनी आपल्या स्वइच्छेनं मुक्तपणे मतदान करावं, कुठल्याही भीतीची तमा न बाळगता, हे आम्ही त्यांना सांगू इच्छितो.
असं काय अनुचित प्रकार घडल्यास तुम्ही कशा प्रकारची कारवाई करणार?
असं काय कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार जर घडला तर त्याची आम्ही सक्त कायदेशीर कारवाई करीत आहोत.
आकाश सहाने, Swanand media, ulhasnagar. ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.